झोपाळू.
झोपाळू. मी डेफिनेटली. मला
<laughs>
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
साधा भोळा.
मीच.
Definitely not Lalit.
मी मी <laughs> मी कधी गेलो नाहीये तिथे, पण मला रुचा बरोबर कोर्टात जायला आवडेल.
कहां से आते हैं ये?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. premachi goshta 2 हा चित्रपट घेऊन प्रेमळ व्यक्ती माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
जगास.
तो एक छोटासा गेम आहे, सो आपण तो खेळूयात. मज्जा पोलखोल या गेमचं नाव आहे. सेटवर कोण कसं होतं हे मला वाटतं तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगू शकता. सो पकाव कोण होतं सेटवर तुमच्या?
कुणीच नाही.
ओके.
काळजाचा तुकडा. I think ललित होता सगळ्यांचा काळजाचा तुकडा.
हो.
गुळाची ढेप.
गुळाची ढेप मला वाटतं की या दोन्ही होत्या गुळाची ढेप, कारण त्यांना मला वाटतं की बरेच लोक होते जे पहिल्यांदा बघत होते आणि त्यांच्या प्रेझेन्समुळे आणि त्यांच्या काम करण्याच्या स्टाईलमुळे मला वाटते सगळे मेस्मराईज होते, तर ती सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर असायच्या.
ओके.
देखणा.
हो.
मला वाटतं सतीश सर याच्यामध्ये जिंकलेत.
ओके.
<laughs>
साधा भोळा.
मीच.
Definitely not Lalit.
मी मी <laughs>
साधा भोळा कोण?
आमचे डीओपी आमचे Prasad Bend.
DOP Prasad sir. हो.
Okay.
संस्कारी. हे पल्लवी मॅम खूप एकदम लाईक व्हेरी क्वाइट अँड है ना Pallavi ma'am.
Yes, correct correct correct.
Okay. PJ master.
Prasad
हो.
Yes.
आमच्या मित्राची भूमिका केली आहे त्याने.
हो.
Okay.
झोपाळू.
झोपाळू. मी डेफिनेटली. मला
<laughs>
दुपारचं एक जेवण झालं <chuckles> की जी झोप येते ती कॉफीनेच उडते.
Okay.
So I think
Late current.
कोणीच नाही.
कोणीच नाही.
चिडका बिब्बा.
नाही, आमच्या सेटवर मी असा चढलेला आवाजच नाही ऐकलाय
वा.
नाही, कोणाचं नाही.
कोणाचाच नाही.
भुक्कड. मी पण.
येस.
भोंगा.
भोंगा म्हणजे मला कळलं नाही.
भोंगा जरा
भोंगा म्हणजे सेटवर सगळ्यात जास्त आवाज असतो.
आमचा सगळ्यांचाच.
आमचे भांडणाचे सीन पण होते ना बरेचसे, तर आमचेच आवाज होते सगळ्यात जास्त.
ओके.
झालं.
ओके. सो एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आम्ही ट्रेलरमध्ये ट्रिप बघतोय आणि मला असं विचारायचं की एकमेकांसोबत ट्रिपला जायचं असेल तर कोणत्या ठिकाणी जायला आवडेल?
Good question.
सांग बरं मग.
I mean, I love Goa and I would love की तुम्ही लोक माझ्याबरोबर गोवाला या and we all go and we see Goa my way, two ways, party also and enjoy the scenic beauty also.
वा.
त्या हिशोबाने. What's your destination, choice of destination?
मला माउंटन्स मध्ये जायला आवडेल,
मी आता
I'm a beach person.
तर तिकडे जायला आवडेल. आणि अजून एक मला ट्रिपला जायचंय, मी कधी गेलो नाहीये तिथे, पण मला रुचा बरोबर कोर्टात जायला आवडेल.
<laughs> ना बाबा ना.
म्हणून तिच्याबरोबर, म्हणजे असं स्वतःहून कोर्टाची पायरी कधी चढू नये असं म्हणतात, म्हणून तिच्याबरोबर ट्रिपला गेलो तर तसंच एक तेवढंच एक काही बघायला मिळालं तर.
चालेल, नेते मी तुला माझ्याबरोबर.
तुला कुठे जायला आवडेल?
मला पण माउंटन्सच खूप आवडतात. त्यामुळे माउंटन्स कुठल्या तरी एका लेह लडाख वगैरे अशा कुठल्या तरी ठिकाणी तिकडे जाऊन मॅगी खायला आवडेल ना.
पहिले श्वास येऊ दे तिथे. दोन दिवस तर श्वाससाठी थांबायला लागतो. You been
No, I have not. That's why.
चला, नक्कीच मला वाटतं कधीतरी ती ट्रिप जाईल आणि आम्हाला सोशल मीडियावर फोटोज पाहायला मिळतील. So thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you. Thank you.
Thank you. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.